हिवाळा आला की सर्दी खोकला आपसुकच येतो, म्हणून आज मी अतिशय सोपा आणि पारंपरिक उपाय घेऊन आले, अद्रकचे ड्राय तुकडे, जे हिवाळ्यात अगदी औषधासारखे काम करतात. सर्दी खोकल्यात छोटे छोटे तुकडे चघळले ना की लगेच आराम मिळतो, शिवाय तोंडात खूप फ्रेश वाटतं. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 200 ग्रॅम अद्रक घेतलेलं आहे. त्याला माती वगैरे असते ना, ती सगळी स्वच्छ मी धुवून घेतली आणि कोरडं पुसून घेतलेलं आहे. आता त्याला असे उभे कट करून घेतलेत मी, जेणेकरून त्याची साल काढायला सोपं पडेल. आणि नंतर त्याची चाकूच्या सहाय्याने छान अशी साल काढून घेतली सगळी, म्हणजे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. अद्रकाचे खूप असे अनगिनत फायदे आहेत. आयुर्वेदानुसार अद्रकात असलेले नैसर्गिक घटक घशातील खवखव आणि कोरडेपणा, खोकला कमी करतात. शिवाय अद्रक शरीरातील सर्दी वितळवते किंवा श्वसन मार्ग स्वच्छ करण्यास मदत ठेवते. दररोज थोडं अद्रकाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती खूप जास्त प्रमाणात वाढते आणि त्यामुळे पटकन असे आजार होत नाही. असे भरपूर अद्रकचे फायदे असल्यामुळे त्याचं हिवाळ्यात जरूर सेवन करावे. शिवाय अद्रक पाचनशक्ती वाढवते आणि अजीर्ण यावर खूप असं उपयोगी ठरते, म्हणून जेवण झाल्यावर देखील हे अद्रकचे तुकडे आपण चघळून पाचन सुधारू शकतो. आता या ठिकाणी सगळं अद्रकाची साल काढून झाली. ही साल देखील आपण उन्हामध्ये कोरडी करायची आणि रोजच्या चहामध्ये थोडी थोडी वापरायची, म्हणजे याची साल देखील आपण वाया घालणार नाहीत. आता सगळं स्वच्छ असं करून झालं आहे अद्रक, याला कोरड्या कापडाने पुसून घेतले, जेणेकरून थोडीफार अशी त्याची साल चिपकली असेल ना का घाण असेल, काळी कचरा तो देखील निघणार आहे. आता याचे मी तुकडे करून घेणार आहेत. आता तुम्ही हवं तर गोल चकत्या करून घेऊ शकता. खूप अशा पातळ करायच्या नाहीत आपल्याला, मीडियम अशा साईजच्या करायच्या आहेत. जास्त जाड नाही किंवा पातळ नाही. जास्त पातळ असल्यानं त्या सुकल्यानंतर खूप अशा पातळ होतील आणि चुरा भुगा होईल त्यांचा, तर त्यामुळे अशा थोड्या जाडसर ठेवायच्यात. आता मी या ठिकाणी लांब काप करून मग असे चौकोनी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे खाताना एक छोटा तुकडा मुलांना खायला सोपा पडतो. आता तुम्ही हवं तर गोल चकत्या करून घेऊ शकता. गोल चकत्या देखील खूप सुंदर वाटतात, पण अद्रकाला गोल चकत्या करायला खूप वेळ जातो किंवा त्रास देखील देतात, कारण त्याच्या अशा उभ्या शिरा असल्यामुळे गोल चकत्या अशा पटकन होत नाही. आता तुमच्या आवडीनुसार गोल किंवा चौकोनी तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता सगळं अद्रक स्वच्छ करून छान असे एकसारखे तुकडे कट करून झालेले आहेत. आता हे आपलं अद्रक तयार झालं आहे. आता याला मी एका बाउलमध्ये काढते आणि त्याच्यामध्ये मी लिंबूचा रस आणि सेंधा नमक वापरणार आहे. आता या ठिकाणी साधं नमक देखील तुम्ही वापरू शकता, पण मी सेंधा नमक वापरते, त्यामुळे चव खूप सुंदर येते आणि पचायला देखील छान असतं सेंधा नमक. आता या ठिकाणी रेग्युलर नाश्त्याचे चमचे येते ना, ते चमचे भरून 2 चमचे मी सेंधा नमक वापरले आणि 2 लिंबाचा रस मी वापरला आहे. बिया काढून रस आपल्याला टाकायचा आहे. आता लिंबाच्या रसमुळे हे मीठ छान पगळतं आणि पाणी सुटतं याला.
त्या पाण्यामध्ये छान मुरलं जातं हे, म्हणजेच आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि 7-8 तासासाठी झाकून ठेवायचं. जे लिंबू आणि मिठाचं पाणी ना ते छान ॲब्झॉर्ब करून घेतं हे अद्रक आणि प्रत्येक फोड अतिशय चवीला रुचकर ही तयार होते. सुकल्यानंतर थोडं खारसट, थोडं आंबट आणि अद्रकची अशी तिखट चव आपल्या तोंडात येते. त्यामुळे अतिशय तोंडामध्ये खाल्ल्यानंतर खूप फ्रेश वाटतं आणि शिवाय चवीला अतिशय रुचकर लागतं. अद्रक खरं तर खूप चवीला असं तिखट असतं, त्यामुळे आपण डायरेक्ट अद्रकचा तुकडा चघळू शकत नाही. ह्या पद्धतीने त्याला मीठ आणि आपण नमक लावून जर त्याला सुकवलं ना, अतिशय चवीला टेस्टी हा अद्रक बनवून तयार होतो. म्हणजे मुलं देखील खूप सहज खाऊ शकतात, इतका चवीला रुचकर लागतो. तुम्ही पाहू शकता तासाभरानंतरच मी तुम्हाला दाखवते किती पाणी सुटले ते. आता 7-8 तास जे आपण झाकून ठेवणार आहे ना, त्या पिरियडमध्ये आपल्याला 3 ते 4 वेळेस ह्या पद्धतीने उलटपुलट करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक तुकड्याला मिठाची आणि लिंबाची टेस्ट ही लागली जाते, त्यामुळे चवीला अतिशय रुचकर होतं. आता हे मी झाकून ठेवले 7-8 तासासाठी आणि अधूनमधून मी त्याला उलटपुलट करून छान मिक्स करून घेतले. आता तुम्ही पाहू शकता थोडा रंग बदलला आहे त्याचा. 7-8 तासानंतर मी याला उन्हामध्ये वाळत घालणार आहे. एका ताटामध्ये व्यवस्थित त्याला पसरून घेतले. हवं तर एखाद्या कॅरी बॅगवर तुम्ही पसरून घेऊ शकता. आता जे पाणी सुटले ना ते देखील आपल्याला या फोडींबरोबरच टाकायचं आहे, म्हणजे सुकताना परत त्याला कोट होतं आणि अद्रकच्या फोडी छान चवीला रुचकर लागतात. ह्या पद्धतीने पसरून उन्हामध्ये सुकत घालायचं. उन्हाची सोय नसेल तर फॅनखाली किंवा सावलीमध्ये आपण याला कोरडं करून स्टोअर करून ठेवू शकतो. अतिशय चवीला रुचकर लागतं आणि सर्दी खोकल्यामध्ये खूप फायदेशीर ठरतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता पहिल्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये तुम्ही पाहू शकता संध्याकाळपर्यंत सगळा ओलसरपणा त्याचा कमी झाला आहे, थोडा रंग बदलला आहे कारण हे कोरडं होत आलं आहे. 3-4 दिवस मी कोरडं केले. तुम्ही पाहू शकता खूप छान कोरडं झालं आहे आणि रंग खूप सुंदर आला आहे त्याला, असा पांढरट कलर झालेला आहे आणि असे कोरडे झालेत. हाताने तुकडा तोडला ना अद्रकचा तर छान असा कटकन असा आवाज येतो, छान तुकडे पडलेत त्याचे, म्हणजे छान कोरडं झालंय. आता हे अद्रकचे बाईट्स आपले स्टोअर करण्यासाठी तयार झालेत. आता स्टोअर करताना काचेच्या बरणीत आपल्याला स्टोअर करायचे किंवा एअरटाईट बरणीमध्ये आपण भरून ठेवायचे, म्हणजे 3-4 महिने आरामात टिकतात. तुमचं लक्षात आलं असेलच, बनवायला खूप सोपं आणि शरीराला तितकंच फायदेशीर. अद्रक शरीरातील ऊब वाढवते, कफ कमी करते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आणि पाचन सुधारण्याची नैसर्गिक ताकद अद्रकात असल्यामुळे हिवाळ्यात याचा उपयोग जास्त फायदेशीर ठरतो. हा उपाय एकदा नक्की करून बघा, नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती रेसिपीसाठी स्मितूज रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.